एका नवीन आशेचा उदय. सोलापूरच्या भूमीत आज एका नवीन अध्यायाची सुरुवात झाली. पंजाब अँड सिंध बँक जी सेवा आणि विश्वासाचा वारसा घेऊन चालत आहे, त्याने शहरात आपल्या पहिल्या शाखेचे भव्य उद्घाटन केले. हे केवळ एका शाखेचे उघडणे नाही, तर प्रगती आणि समृद्धीच्या एका नवीन दाराचे अनावरण आहे. ह्या शाखेच्या अनावरणसोबत बँकेच्या एकूण सोळाशे दहा शाखा कार्यरत आहेत. म्हणून ही बँक केवळ आपल्या विशाल नेटवर्कचा विस्तार करत नाही, तर सोलापूरच्या लोकांच्या हृदयातही स्थान निर्माण करण्यासाठी उत्सुक आहे. उद्घाटन समारंभाची सुरुवात स्थानिक गुरुद्वाराच्या पवित्र वातावरणात ग्रंथीजीच्या मधुर अरदास आणि पंचप्यारांच्या आशीर्वादाने झाली. वातावरण श्रद्धा आणि कृतज्ञतेने अतोप्रोत होते आणि प्रसादाचे वितरण समुदायासोबत एक मधुर बंधन स्थापित करण्याचे प्रतीक बनले. या शुभप्रसंगाची शोभा वाढवण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्हा यंत्रमागधारक संघाचे चेअरमन श्री पेंटप्पा इरप्पा गद्दाम हे उपस्थित होते. त्यांचे फीत कापणे केवळ एक औपचारिकता नव्हती, तर शहरात विकासाच्या एका नवीन युगाचे प्रतीक होते. सन्माननीय अतिथी यांनी आपल्या शुभहस्ते दीप प्रज्वलन केला, जो ज्ञानाच्या प्रकाशाने आणि समृद्धीच्या आगमनाचे सूचक होता. मुंबई झोनचे आंचलिक प्रबंधक श्री सरबजीत सिंग यांनी बँकेच्या आकर्षक कर्ज योजना आणि बचत चालू खाते पर्यायाची माहिती दिली. त्यांच्या शब्दात ग्राहकांचे वित्तीय भविष्य सुरक्षित आणि समृद्ध करण्याचा संकल्प झळकत होता. त्याचवेळी शाखा प्रबंधक श्री विश्वनाथ सेन यांनी उत्कृष्ट ग्राहक सेवेसाठी आपली अतूट बांधिलकी व्यक्त केली. त्यांची ऊर्जा आणि समर्पण यामुळे हा विश्वास निर्माण झाला की ही शाखा खरोखरच ग्राहकांच्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा करेल. हा उद्घाटन समारंभ केवळ एक औपचारिकता नव्हती, तर सोलापूरच्या विकासात पंजाब अँड सिंध बँकेच्या एका महत्त्वपूर्ण भागीदार बनण्याची घोषणा होती. ही बँक केवळ वित्तीय सेवा पुरवण्यासाठी आली नाही, तर समुदायासोबत मिळून विकासाच्या नवी उंची गाठण्याचे एक स्वप्न घेऊन आली आहे. सोलापूर आता तुमच्याकडे एक अशी बँक आहे जी तुमच्या गरजा समजून घेईल आणि तुमच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी तुमचा साथ देईल. ही एक नवीन सुरुवात आहे, एका उज्ज्वल भविष्याकडे एक पाऊल.
मैं Sarabjit Singh, zonal manager, Punjab and Sind bank. मैं पंजाब एंड सिंध बैंक की तरफ से आप सब सोलापुर वासियों को बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ, बधाई देता हूँ। हमारे बैंक एक प्रगतिशील बैंक है। हम महाराष्ट्र में अपना ब्रांचेस का नेटवर्क बढ़ा रहे हैं, तो हमने उसी में एक जलगांव ब्रांच इस हफ्ते में ओपन किया है और अभी आज सोलापुर की ओपनिंग है। और भी काफ़ी ब्रांचें हमारी इस वित्तीय वर्ष में प्लान्ड हैं जो कि खुलेंगी। ये बैंक एक एग्रीकल्चर बेस्ड बैंक है। हमारा ज़्यादा प्रेजेंस पंजाब में है, तो एग्रीकल्चर बैंक से यहाँ पे हम टेक्सटाइल, एग्रीकल्चर और जितने भी छोटे उद्योग हैं, सभी की सेवा के लिए यहाँ पे हम अपना प्रस्तुत हुए हैं। नई शाखा खोली गई है। हम उम्मीद करते हैं कि सोलापुर वासियों को हम अच्छी सर्विस दे पाएंगे। हमारे जो डिफरेंट प्रोडक्ट्स हैं वो हमारे ब्रांच मैनेजर साहब आपसे रूबरू करेंगे, जो हमने स्पेसिफिक हैं। हमारे यहाँ एक क्लस्टर बेस्ड अप्रोच होता है, जिसमें हम टेक्सटाइल के लिए अलग से प्रोडक्ट्स लेके आते हैं, जिसमें उनको कुछ अच्छा ब्याज दर मिलता है, अच्छी सुविधा मिलती है, कोलेट्रल कम होता है। तो ये सब स्कीम्स के साथ हम इसमें टेक्सटाइल में आपका मिनिमम एम एस एम ई में और एग्रीकल्चर में सोलापुर वासियों का पूरा सहयोग चाहेंगे और उनको अच्छी सर्विस हम देंगे। धन्यवाद।
आज अ, या ठिकाणी पंजाब सिंध बँकची अ, सोलापूरमध्ये अ, ब्रँचची ओपनिंग झालं. मी तमाम सोलापूर अ, शहर, जिल्हा आणि इथल्या सर्व उद्योजकांनी, सर्वांच्या नागरिकांच्या वतीने मी या बँकेचे जे ओपनिंग केलं त्याबद्दल मी सोलापूरकर म्हणून त्यांना एक शुभेच्छा देतो देतो की ही बँक फार म्हणजे जुनी, एकोणीसशे आठपासून सुरुवात झालेली ही बँक पंजाबमध्ये जास्त करून ब्रँचेस आहेत आणि सबंध भारतात जवळजवळ सोळाशे ब्रँचेस एवढी मोठी लीड बँक आहे. आणि या बँकेची जर पाहिलं तर अद्ययावत पद्धतीने अ, इथली सर्व सेवा सर्व्हिस देण्याचं त्यांचा अ, अनेक वर्षापासूनची आहे आणि अ, अनेक उद्योजकांना, व्यापाऱ्यांना निश्चितच सोलापूर सोलापूर एक प्रगतशील असं शहर आहे. या प्रगतिशील शहरामध्ये जे बँकेच्या मदतीने इथले व्यापार, उद्योग आणि अ, इथले सोलापूर विकासाचा ना विकासाला त्यांना भर होईल आणि निश्चितच या नेट बँकिंग आहे आणि सर्व प्रकारच्या सोयी सुविधा या बँकेत आहेत. मी पुन्हा एकदा या म्हणजे सोलापूरच्या वतीने या बँकेला अ, शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचे आता एक जस्ट एकच ब्रँच आता ओपनिंग झालेली आहे. पुढच्या काळात त्यांचं उत्तरोत्तर या बँकेचे सोलापूरमध्ये अनेक ब्रँचेस व्हावं आणि इथल्या व्यापार आणि उद्योग वाढीच्या दृष्टिकोनातून त्यांचा निश्चितच लाभ होईल. नागरिकांना या बँकेतले सर्व जे काही अ, त्यांची अ, सेवा आणि आर्थिकदृष्ट्या सर्व काही आपल्याला त्यांच्याकडून घेऊन आपल्या उद्योग वाढीसाठी निश्चितच अ, आपल्याला या या बँकेतून योगदान मिळणार आहे. पुन्हा एकदा मी इथल्या टेक्स्टाईल असोसिएशनच्या वतीने अ, इथले सोलापूरमध्ये जास्त करून वस्त्रोद्योग नगर म्हणून ओळखली जाते. इथले गारमेंट उद्योग असू द्या, पॉवरलूम तयार होणारे टावेल, अ, अशा अनेक अ, उद्योग या सोल म्हणजे सोलापूर हा पर्यटन अ, म्हणजे इथले सोलापूरमध्ये कनेक्टिव्हिटीसुद्धा फार चांगल्या, म्हणजे पुढ पुढच्या भविष्य काळात चांगल्या प्रगतीपथावर या सोलापूरचं उन्नती होणार आहे. तर निश्चितच एक चांगली न्यूज म्हणजे या बँकेची ओपनिंग बी होत आहे आणि सोलापूरचा विमानसेवा सुद्धा चालू होत आहे. एक आनंदाची बाब आहे आणि इथले उद्योग वाढीला उद्योग वाढच्या दृष्टिकोनातून पुढच्या भविष्यात चांगलं भविष्य या सोलापूरचं आहे या ठिकाणी, असं या ठिकाणी इच्छा व्यक्त करून या बँकेच्या सर्व जे झोनल मॅनेजर आहेत आणि इथले ब्रँच मॅनेजर, इथं उपस्थित असलेले सर्व त्यांना नागरिकांना आणि इथल्या ग्राहकांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या या बॅ या बँकेचं उत्तरोत्तर प्रगती, सोलापूरचं आणि सोलापूर विकासाला भर त्यांचा निश्चितच होईल असं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून आज मला या ठिकाणी बोलवलात या या उद्घाटन प्रसंगी मला बोलून सन्मान दिलं, तर त्याबद्दल या झोनल अधिकाऱ्यांचे, ब्रांच मॅनेजरचे, सर्वांचे बँक बँकेला मी ऋणी आहे, धन्यवाद व्यक्त करतो.